पाऊस खरंच लय आलाय. तू हे करायला पाहिजे होता.
कपडे
कपडे काढायला पाहिजे.
राहू द्या, थोडी ओलीच असते ना. चालली ह्यांची भाऊबीज चालली मस्त अशी.
हो की. आमचं पेड संपून गेलं कालचं इरबळ जत्रातलं.
<laughs> असू द्या.
भाऊबीज झाली आता काय जत्रा असल्यामुळं उशिराच असतं आमचं सगळं. आता काय करायचं?
गोड तर आहे ना साखर, बाद झालं तोंड गोड गळा.
हो की.
पेढा नसता केळं मस्त केलं एक तिथं.
पेड संपली की आता. केळ आहेत की भांड्यात?
केळ आणली का? दिवाळी.
सगळं मी मगाशी केलेलं आहे असंच आहे.
होय.
तीच फक्त ताट म्हणले ह्यांना बी ओळायला लागन.
गोदोडा व्हायला का आता ह्याला?
गाठ सोडा की वरची.
आपा राहिले तिकडं तसंच.
आत्या आपा गेलत की तिकडं.
उंडवडीला गेलत की आप्पा,
हा.
आपा
उंडवडीला गेलत की आत्याकडे त्या वळून आलं जाऊन त्या परत आजी नानाच्यातल्या आणट्या आलती.
ज्ञानू ज्ञानू धुणं घालून आण जातो.
नाही बोलले या बोलले.
लय पाऊस आला.
असू द्या तरी आणा.
नाही बालन परत मारीन.
आता ह्याला झालाय गुतोडा, आता लय अवघड झालं.
बाजारात आणलं होतं काय का नाही?
सगळं आण काढून लय आलाय.
काढती सगळंच
तिथनं येताना
निघतोय का नाही देत तसं देते हातातून, मग परत काढते.
नाही तसं असतं.
काढतेत की. राहू दे, व्हिडिओ बी लांबन तेवढाच <laughs> गुतडा निघस तर.
गुतडा कसं काय झाला काय म्हणजे.
<laughs>
हो पाऊस तर आता काय अवघड झालं या पावसाचं तर.
आम्ही पाऊस घेऊन आलोय का नाही? <laughs>
हो गाडी लावली चार्जिंगला, खरपण त्यांनी झाकलंय का?
कुठं लावली?
अहो ताई ढीक पडलाय साड्यांचा, ओलं होऊ द्या.
साड्या नाही हो, वाळू घालाय जागा नाही कपडे.
<laughs> मग <laughs>
तसं एकदा भिजलं की ते नाही वाटत.
भिजले की भिजले, परत वाळतच नाही. तर काढला आत्याने गुतुडा काढला छान असा मस्तपैकी.
हो काढला की काय सांगायचं आता.
पैसे टाका की असंच वय, पैसे टाका.
पैसे पण टाकावं लागतात.
मग काय 1000 रुपये टाकायचं होतं, 500 टाकले तर असं असतं का?
साड्या घ्यायला येऊया मालिशी.
बाद झालं किती ढीग द्या रेट दिला ना तरी पुरत नाही.
साड्या घ्या येऊया मांडीचे.
काय नको बाबा, साड्या लय हाय त्या, काय करायचंय साड्याचं मला.
तसं असू द्या. <laughs> तसं नसतं, दोनच आहेत अजून 500 राहिलेत बरं का बाकी. हो साडी नाही घ्यायची, पैसे द्यायचे त्यांच्याकडे लय साड्या आहेत, ते
तिला म्हणलं की मग साडी घ्यायला जाऊ तर.
मला नको सोन्या साड्या.
आपलं काहीतरी आणते आणि जाऊन.
नाही बाद झालं, बाद झालं तेवढंच लय
मी साडी
नाही, ऑनलाईन
टाकू नका.
आणली,
ऑनलाईन पाठवत नाही का?
मी साडी आणली मला दिवाळीला.
पण का आता 500 दिलं मग अजून किती देते काय हजार दोन हजार
आणले का?
हजार हजार.
देते.
तसं नसतं भाऊ, कंपनीत कामाला या पगार भेटतो मग द्याय नको वय.
मग
एक तर वर्षात ना आधी आम्ही एकदा साडी घ्यायचो एकच चांगली 1,500-2 हजाराची, पण आता नाही. आता म्हणलं रक्षाबंधनला 1000 आणि भाऊबीजीला 1000. साडी घ्या, तुम्हाला काय घ्यायचंय ती घ्या तुमच्या तुमच्या मनाने.
नाही बरोबर आहे.
वेगवेगळी चॉईस असती सगळ्यांची होय.
नाही मी साडी आणली, मला कशाला आता काय.
साडी आणली मग तीच साडी भावाकडून आणली म्हणायची होय, आणि ही पैसे खर्च करायचं.
हा पैसे
पैसे तरी सारखी एक देतात होतं असतं काय त्याला काय मग किती असते
<laughs> हा मर्यादा असते हा. तर असू द्या.
कुठल्या गोष्टीला.
चालल्यात आत्या ह्याला चालल्यात ना देवाला कुठल्या तरी भांडगावला नाही वे. चला तर भाई तर निवांत बसल्यात इथं मस्तपैकी.
आता तुम्ही लगेच जाणार आहे व्हय?
आता संदीप भाऊला ववळायचं राहिले, ववळायचं आणि जायचं. मग काय करू थांबून? तुम्ही जायचं बारामतीला, हॉटेलची नवीन उद्घाटन करायचंय उद्या.
मला जावंच लागन मग काय करता आता? ती लावावं लागन सगळं सकाळ.
मम्मी,
सामान, भांडी, चुली झाडून पसारा.
उद्या मी जाणार आहे मामाकडे म्हणलं की हॉटेलवरती हे करू.
ती मग बाकीचे सगळे पोर आले ती मग ती पटापटा उरकन तरी ना धुवायचं काय हॉटेल बारीक नाही ती. आणि चौथ्या मजल्यावर जायचंय दगड टाकाय सगळं.
मोठे. चला तर या हॉटेल खरं तेच नवीन पत्ता तुम्हाला उद्या दिल्या जाईल. उद्या नाही पण 2-3 दिवसात. आता आम्ही MIDCत गेले कसं जवळच आहे या, मग डवलून पण जाता येत नाही.
हम्म.
5 मिनिटं बसलं, व्हिडिओ काढला, गेलं तरी होऊन जातं ना. आता नवीन सकाळीच भाऊने आमंत्रण दिले नवीन हॉटेल चॅनलवर दाखवायला, उद्याच्या लवकर ये <laughs> कसं आहे काय म्हणून.
हा, मग काय तर.
म्हणलं बर बर, उद्या नाही म्हणलं पण MIDCत आल्या गेल्यावरती जायला येईल
मग काय बरोबर आहे.
हम्म.
मस्तपैकी तुम्हाला सगळ्यांना.
रेशमाला असली अंगठी आणायचं ध्यानच नाही.
चला घरी पोचलो आणि आता ना एवढी शॉपिंग करून आलो ना, 1 2 3 4 5 दमच नाही. किती घेतल्या?
3 आणि 2 5.
<laughs> ताईंनी 2 साड्या घेतल्या. 2 साड्या घेतल्या म्हणजे एक त्यांनी त्यांना घेतली आणि एक आम्ही त्यांना घेतली. आम्ही त्यांना म्हणजे रक्षाबंधनला दोघीला 1000-1000 रुपये टाकायचं ठरलं होतं भाऊबीजीला. त्यांना 500 दिल्यात, 500 ऑनलाईन पाठवायचं रेशमाताईला, आणि ह्यांना 1000 रुपयाची साडीच आणली. म्हणजे 1100ची आहे पण आमचं 1000च ठरल्यात आहे. होय दाखवा कसली आहे.
आणली आपली सिंपल साड्या, भारी साड्या लय झाल्या त्यात आता सिंपल आणली आपली मस्त.
हो का? छान अशी मस्तपैकी. आणि ती डेली यूजसाठी तुम्ही घेतलेली 500 रुपयाची, ती पण छान आहे. ते आम्ही 500-600 रुपयापर्यंत दोघीला 2 आणल्या same to same.
Simple simple आपली.
हो का? ही त्यांनीच त्यांना घेतली आणि ही आम्ही ह्यांनी म्हणजे भावाने त्यांच्या पैसे पाठवायला जरा दम या पण <laughs> तवर आणली अशीच.
हम्म.
आणि हे मला 2 आणल्या.
वहिनींनी लगेच हे तपल्याला एक आणले.
ही त्यांनी घेतली की ही मी मला घेतली मस्तपैकी ह्यांनी घेऊन दिली आणि ती अश्विन ताईने घेतली. नको नको म्हणलं तरी भावाच म्हणजे संदीप भाऊकडून होय भाऊबीजी.
त्यांनी सांगितलं तर काढले ते.
ही आम्ही ओपन केलती मस्त सगळे मस्तपैकी पदर ही सगळा ओपन करून बघितला. छान आहे पार्टीवेअर साड्या मस्तपैकी. ठेवायच मागा मागाच्या इथं ठेवायचंच इथं असं काम आहे तर सिंपल.
सिंपल आणल्यात पण आपल्या साध्या.
आणि ती आईला आणली.
आणि ही आईला आणली, पण आईची सगळ्यात उठून दिसते.
आईला <laughs> अशी पोस्टर कुठे आहे त्याचा? हे काय इथे आईला आमच्या पदर लागतो.
थांबा.
ओपन करून दावतात आता घ्यायची म्हणल्या का पदर लाईनीची मस्तपैकी हिरवा कलर त्यांना आवडतो म्हणून त्यांना दिवाळीला काय साडी आणली नव्हती.
त्यांना असा कलर आवडतो.
ह्या म्हणल्या घ्या आवडली तर घेऊ नाही तर महागात देऊ, पण त्यांना आवडली आहे, छान दिसती पदर फिदर ब्लाऊज पीस मस्तपैकी.
हम्म. बघ.
त्यांना पदरच लागतो, छान आहे तर. तर रडू नको चिऊ.
काय होतंय?
आणू काय होतंय ग?
अगं ती येड्यागत करते, मी तिला काहीच नाही केलं.
तर आलो मस्तपैकी बसलो. चहा करू का आता मस्तपैकी? 4 वाजलेत अहो.
हो.
आपल्याला तो दिवसच गेलेला कळला नाही. घरून निघालो होतो 2-2:30च्या दरम्यान, चांगला दीड तास शॉपिंग केली.
हल्ला नको, हल्ला नको. ए ग पाणी काढ.
कशा वाटतात ह्या पण ताई साड्या लई छान वाटणार आहेत. ब्लाऊज हे शिवल्यावरती आमच्या दोघीकडं पण तसलंच आहे. काटापदराच्या साड्या भरपूर आहेत, असल्या नाहीत. हे मी मोरपंखी आणला छान, आणि त्यांनी रेड गुलाबी मधलं आहे जरा जरा असा डिझाईन. आहो तर असू द्या, केली आमची राहिली होती शॉपिंग होय, सगळ्यांची झालती करायची, पण आम्ही दिवाळी झाल्यावर केली भाऊबीजीला लेट पण थेट केली मस्त पैकी. <laughs> अजून पण शुभ्राची फ्रॉक राहिली की दावायची. आत्यानीच तिच्या संदीप भाऊनी आत्यानी हो का.
ती लाव त्याला.
शुभ्रा कसली फ्रॉक आहे या? छान आहे का? कुणी घेतली या? असं इथं अंधारात असल्यामुळे तसं दिसतंय तुम्हाला. छान असं तुम्हाला जवळून दाखवतो का. खूप पोपटी कलर आहे मस्त पैकी, खूप छान आहे.
थांब थांब, लाव आपण लाव.
अशी सुती फ्रॉक आणि लॉंग आहे भरपूर अशी मस्त घेरदार. तिला ह्या वर्षी दिवाळी तिला काढून दे ग.
थांब देते काढून देते काढ.
आता काही 2 दिवस असलं धिंगा नाही, आरडा आरडी वरडा वरडी तसंच चालायचं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. ही काय वाईस तिकडं काय काढलाय ती मिळून म्हणलं सोडायला होईल.
रुंद वाटायला लागला आता हे.
छान छान शॉपिंग.